ज्याचं पूर्ण खानदान गेली साठ सत्तर वर्ष रिप्रेझेंटेशन करतोय, त्याने या कराड मतदारसंघामध्ये एकही प्रोजेक्ट केलेला नाहीये, मला दाखवा. चव्हाण आता तर आता रिटायर्ड व्हा, अठ्याहत्तर वर्ष झाली, बस झालं, आता चला घरा. दोन हजार सात ते चौदा पर्यंत न बोलणाऱ्या, ते पण बोलत नव्हते आणि तुम्ही पण बोलत नव्हता. चॅलेंज आहे, कुठल्याही चॅनलवरती मी येतो की आपण इथं काय केलं आणि महाराष्ट्रात काय केलं ते सांगा. मी चॅलेंज करतोय. भारतीय जनता पार्टीसाठी राष्ट्रप्रथम, द्वितीय पार्टी, तृतीय आम्ही आहोत. आमच्यासाठी nation first, second is our party and third we. Prithviraj Chavan, बस झालं, खूप वर्ष झाली तुम्ही स्वतःसाठी राजकारण करतात, दुसऱ्यासाठी करत नाही. थांबा आता. मी कराडच्या जनतेला आव्हान करायला आलेलो आहे की रिटायर्ड करा त्यांना आता आणि नवीन ब्लड, एक यंग आमदार उमेदवार निवडून द्या, अतुल बाबांना या ठिकाणी येऊन निवडून द्या, हे सांगायला मी या ठिकाणी आलेलो आहे. मग तुम्ही गेल्या पन्नास वर्षामध्ये केलं तरी काय आणि कुणाचे प्रश्न सोडवले? फक्त स्वतःसाठी राजकारण केलं. पण उद्धवजी ठाकरे यांना स्वतःचा पुत्र प्रेम आढळलं. उद्धवजी ठाकरे याने महाराष्ट्राचा विकास आवडला नाही, त्यांना स्वतःच्या पुत्रासाठी युती तोडली आणि महाराष्ट्राच्या विकासाला म्हणजे रोख जर कोणी दिली असेल तर ती त्याने दिली. आमचे माननीय होम मिनिस्टर श्री अमितभाई शाह यांच्या त्यांचं भाषण सांगत होते. मला एकच सांगा, इथं बसलेल्या लोकांपैकी अमित शहाच्या सभेला किती जण गेले होते ते हात वर करा. बरोबर आहे, मला माहित आहे डॉक्टर लोक पब्लिक सभेला जात नाहीत, म्हणून मी ही सभा बोलवलेली आहे. म्हटलं निदान डॉक्टरांची सभा आहे म्हटल्यावर तरी लोक येतील, डॉक्टरांना ऐकायला तरी येतील. डॉक्टर पण राजकारणात येऊ शकतात हे आपल्याला पटायला पाहिजे. आणि विशेष करून महिलांना थर्टी थ्री पर्सेंट रिझर्वेशन आहे, पुढच्या वेळी कुठलाही मतदारसंघ रिझर्व्ह होऊ शकतोय. आपल्या सगळ्यांसाठी चांगला स्कोप आहे, त्यामुळे आता राजकारणात काम करायला सुरुवात करा. मी एक का सांगितलं की म्हणजे अमितभाई शाह येतात, मोदीजी येतात, हे सगळं आपल्या भाषणातलं सगळं व्हिजन सांगतात आणि आपल्यासारख्या सुशिक्षित लोकांपर्यंत तो विषय पोहोचतच नाही. आपले भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते भारत माता की, जोराने बोला ना, भारत माता की, हेच जय म्हणतात, आपण म्हणत नाही. मी हे का सांगतो मुद्दा म्हणून, कारण बऱ्याच लोकांना ती लाज वाटते, बऱ्याच लोकांना वाटतं आम्ही काय सांगायचं ते. मग आपण विकसित भारत ट्वेंटी फॉर्टी सेवन हे स्वप्न का म्हणून बघायचं? सॉरी, मी थोडंसं आपल्या विषयावरती अगोदर बोलतो. आपण दिलेलं निवेदन माझ्याकडे पोहोचलं. इंडियन मेडिकल असोसिएशनचे वेगवेगळे विषय यामध्ये आहेत. सर्वात अगोदर बायोमेडिकल वेस्ट ट्रीटमेंट प्लांटसाठी आपलं खूप खूप अभिनंदन, मनापासून आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. कारण आपल्या जिल्ह्यामध्ये किंवा आपल्या सिटीमध्ये बायोमेडिकल वेस्ट प्लांट ज्या पद्धतीने हॉस्पिटल असोसिएशन चालवतं त्या पद्धतीने कोणीही चालवत नाही. डॉक्टर साहेब, त्याबद्दल आपलं खूप खूप अभिनंदन.
आपण आपली वेस्ट जर ट्रीट करू शकतो तर शहराची वेस्ट आणि बाकी राज्याची वेस्ट ट्रीटमेंट करण्यासाठी आपण मदत करू शकतो का नाही? मदत करू शकतो ना, मग मदत करा ना. मी म्हणतो मदत करा, ते मागायला मी आलोय, ते सांगायला मी आलोय. आणि ज्याचं पूर्ण खानदान गेली साठ सत्तर वर्ष रिप्रेझेंटेशन करतोय त्याने या कराड मतदारसंघामध्ये एकही प्रोजेक्ट केलेला नाहीये, मला दाखवा. आणि याचं पूर्ण खानदान मी आता विचारत होतो, त्यांचे बाबा झाले आमदार, त्यांचे खासदार झाले, आमदार झाले, म्हणजे गेली साठ वर्ष आहेत वाटतं, साठ वर्ष गेली राजकारणात. आणि पृथ्वीराज चव्हाण आता तर आता रिटायर्ड व्हा, अठ्ठ्याहत्तर वर्ष झाली, बस झाला, आता चला घरा, हे सांगायला मी आलोय. अरे किती वर्ष राजकारण करणार आणि कुणासाठी करणार? स्वतःच्या स्वार्थासाठी आणि कशासाठी म्हणून हे? जर तुम्ही मतदारसंघात काहीच केलेलं नाही. अरे तुम्ही पंतप्रधानाच्या जवळ होता तिथं दोन हजार सात ते चौदा पर्यंत न बोलणाऱ्या, ते पण बोलत नव्हते आणि तुम्ही पण बोलत नव्हता. तुम्ही स्वतः आमदार होता, तुम्ही स्वतः मुख्यमंत्री होता आणि तुम्ही सांगितलेला तुम्ही म्हणजे एखादा प्रोजेक्ट पण केलेला नाहीये. आणि आता आपण सांगत होता की तुम्ही पत्र दिलं, अरे रोड जो केलेला आहे तो गडकरींचं विजन आहे आणि मोदीजींचं फंडिंग आहे, त्याने नाही केलेला. त्याने करायचा तर अगोदरच करायला पाहिजे होतं. दोन हजार सात ते दोन हजार चौदा काय केलेलं आहे तो सांगा. माझी चॅलेंज आहे, कुठल्याही चॅनलवरती मी येतो की आपण इथं काय केलं आणि महाराष्ट्रात काय केलेलं आहे ते सांगा. मी चॅलेंज करतोय. मी आव्हान करायला आलेलो आहे आपल्यासारख्या सुशिक्षित लोकांना, कारण आपण घरी बसून चालणार नाही. आपण फक्त हा कंपॅरिझन चार्ट सांगायला पाहिजे. कृष्णा मेडिकलच्या वतीने इथं असलेले किंवा कृष्णा शैक्षणिक संस्था या वतीने असणारे अतुल बाबा आणि त्याच्या पूर्ण फॅमिलीमध्ये जे सगळे मी म्हणणार की बिझनेसेस नव्हे, सेवा कार्य. मी मुद्दामून म्हणतोय की सेवा कार्य, कृष्णा मेडिकल कॉलेज असेल, नर्सिंग इन्स्टिट्यूट असेल, फिजिओथेरपी इन्स्टिट्यूट असेल, आयुर्वेदिक असेल, कृष्णा हॉस्पिटल असेल, कृष्णा सहकारी कारखाना असेल किंवा कृष्णा बँक असेल, दहा हजाराच्या वरती लोकांना डायरेक्ट नोकऱ्या दिल्यात. आपण किती लोकांना दिल्यात? अरे एवढा मोठा व्यवसाय जेव्हा डायरेक्ट होतो तेव्हा इनडायरेक्ट आधी तीस चाळीस हजार लोकांच्या कुटुंबांना सहकार्य मिळते, हे इनडायरेक्ट मिळतोय. म्हणजे जेव्हा पन्नास हजाराच्या घरामध्ये आपण इनडायरेक्ट एकटे म्हणजे फक्त जी फॅमिली ज्यांना राजकीय फक्त काही म्हणजे त्यांच्या घरामध्ये कोणीही निवडून आलेला नाहीये, ते जे सगळं काही करतात ते समाजकारण म्हणून करतात, राजकारण म्हणून करत नाहीये.
आणि काँग्रेसवाल्यांना प्रत्येक गोष्ट ही राजकारण असते आणि ते स्वार्थकारण असतं. भारतीय जनता पार्टीसाठी राष्ट्रप्रथम, द्वितीय पार्टी, तृतीय आम्ही आहोत. आमच्यासाठी nation first, second is our party and third we. आमच्यासाठी आम्ही महत्व नाही आहे. आम्ही अंत्योदय तत्वावरती काम करतोय. अंत्योदय तत्व म्हणजे the last person in the community, ज्याच्यापर्यंत आज कोणच पोचला नाही, ती कदाचित विधवा बहीण असेल, अपंग भाऊ असेल, कदाचित आजोबा असतील, आजी असेल, यासाठी सगळ्या स्कीम पोहोचवण्यासाठी आम्ही काम करतोय. आम्ही स्वतःच्या स्वार्थासाठी राजकारण करत नाही आहोत. पृथ्वीराज चव्हाण, बस झालं, खूप वर्ष झाली तुम्ही स्वतःसाठी राजकारण करतात, दुसऱ्यासाठी करत नाही. थांबा आता. मी कराडच्या जनतेला आव्हान करायला आलेलो आहे की रिटायर्ड करा त्यांना आता आणि नवीन ब्लड, एक यंग आमदार उमेदवार निवडून द्या, अतुल बाबांना या ठिकाणी येऊन निवडून द्या, हे सांगायला मी या ठिकाणी आलेलो आहे. असतील डॉक्टरांचे प्रश्न, असतील समाजातल्या विविध घटकांचे प्रश्न, पण ते कुणाला कळणार? ते कळणार एखाद्या डॉक्टरला. आजच्या युवकांचे प्रश्न, युवतींचे प्रश्न, स्टार्टअप, इनोव्हेशन ह्याच्यावरती जर बोलायला पाहिजे असेल तर एखादा युवक लोकप्रतिनिधी व्हायला पाहिजे, तरच या ठिकाणचे प्रश्न सुटतील. खेळाडूंचे प्रश्न असतील तरच ते सुटतील. एखादा युवक, एखादा डॉक्टर जर असेल तरच. आम्ही त्याचसाठी म्हणजे मी ह्या मतदारसंघामध्ये काय केलेलं आहे काय नाही ह्याची जर बघितलं तर जे काही केलेलं आहे ते मला वाटतं फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीच्या सरकारच्या कार्यकाळात, जेव्हा देवेंद्रजी दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस म्हणजे परत डबल इंजिन सरकार, आणि आता परत म्हणजे दोन हजार बावीस पासून दोन हजार चोवीस परत डबल इंजिनचं सरकार, महायुतीचं सरकार, म्हणजे माननीय मोदीजी हे केंद्रामध्ये आणि एकनाथजी आणि देवेंद्रजी आणि आता अजितदादा पवार यांचं हे महायुतीचं सरकार, याच वेळी जो काय तो विकास झालेला आहे. मग तुम्ही गेल्या पन्नास वर्षामध्ये केलं तरी काय आणि कुणाचे प्रश्न सोडवले? फक्त स्वतःसाठी राजकारण केलं. मी आपल्या सगळ्यांना म्हणजे आपण फक्त भाषण ऐकून घरी जाऊ नका, मी एवढंच सांगायला आलोय. फक्त आपण इथं आलात, आपण कमळाचा बटन दाबणार, म्हणजे अतुलचे बाबा सांगत होते एक नंबरवरती आहे, त्यांना सांगायची गरज नाही, सगळ्यांना माहिती आहे एक नंबरवरती कमळ आहे, पण ते एक नंबर यायला पाहिजे. आपण कमीत कमी शंभर लोकांकडे बोलला तरी चालेल, पाचशे सोडून द्या. शंभर लोकांकडे जरी आपण विषय केला की आपल्याला बदल पाहिजे, आपल्याला परिवर्तन पाहिजे, आपल्याला विकास पाहिजे, म्हणून यावेळीचं मत हे कमळाला पाहिजे. यावेळीचं मत कमळाला एवढ्याचसाठी किंवा ह्यावेळीचं मत कमळाला युवा शक्तीला न्याय देण्यासाठी, यावेळीचं मत कमळाला नारी शक्तीला न्याय देण्यासाठी, यावेळीचं मत कमळाला किसान शक्तीला न्याय देण्यासाठी, यावेळीचं मत कमळाला गरीब कल्याण करण्यासाठी.
म्हणून मी आपल्याला रिक्वेस्ट करायला आलो आहे. बऱ्याच वेळी बऱ्याच गोष्टी ह्या जर सांगितल्या तर आपल्याला पटणार नाहीत, म्हणून मी सांगतो दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस हा देश स्वतंत्र होऊन आज पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली. म्हणजे गेली पंच्याहत्तर वर्षापैकी जवळपास नाही म्हटलं तरी साठ वर्ष काँग्रेस आणि त्यांचे मित्रपक्ष याने या देशावरती राज्य केलेले आहे. अटलजींची पाच वर्ष आणि मोदीजींची दहा वर्ष, ही पंधरा वर्षे जर सोडली तर कम्प्लिटली काँग्रेस आणि त्यांचा मित्रपक्ष. मग कंपॅरिझन करा, कंपॅरिझन चार्ट जर आपल्या समोर ठेवला तर आपल्या लक्षात येईल की या देशाचा विकास झालेला आहे की नाही. अरे गेल्या साठ वर्षामध्ये काँग्रेस एकच नारा देते, गरिबी हटाव, गरिबी हटाव. नेहरूजी आले गरिबी हटाव, इंदिरा गांधी आली गरिबी हटाव, राजीव गांधी आले गरिबी हटाव, सोनिया गांधी आले, होय ते आले नाही, ते रिमोटवरती चालत होते, ही चालवत होती मागणं, तरी पण गरिबी हटाव. खरंच गरिबी हटली का? त्यांनी गरिबी हटवण्यासाठी कुठला कार्यक्रम केला? एकच कार्यक्रम केला, शंभर रुपये पाठवत होते ग्रामपंचायतमध्ये, मला वाटतं कोणाला आता आठवत पण नसतील. शंभर रुपये ग्रामपंचायतमध्ये पाठवत होते, आम्ही पाठवले तुम्ही घ्या. बिचारे आजी आजोबा त्या ग्रामपंचायतमध्ये जात होते आणि तो तलाठी तिथं बसायचा ना, तो त्यांना तीन वेळा हकलून लावायचा, तीन वेळा हकलून लावायचा, आले नाही जा. ते म्हणायचे बिचारे आलेत का आमचे पैसे, नाही जा. आणि शेवटी चौथ्या वेळी तो कंटाळून गेल्यानंतर वीस रुपये त्यांच्या हातात द्यायचा आणि त्यांच्याकडे अंगठा लावून घ्यायचा. ते बिचारे विचारायचे की शंभर रुपये पाठवतात ना, मग वीस रुपयेच का? नाही, शंभर रुपये वीस रुपये झाले, ऐंशी रुपये आले नाही. ऐंशी रुपये मधले दलाल खात होते काँग्रेसचे, मध्ये जे दलाल असतात ना ते खात होते ऐंशी रुपये. आज मोदीजीने डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर डीबीटीने, म्हणजे मोदीजी वन क्लिक वरती आपल्या शेतकऱ्याच्या अकाउंटवरती डायरेक्ट पैसे जातात, ही डीबीटी स्कीम आहे. सगळ्यांच्या अकाउंटवरती सहा सहा हजार रुपये टाकले. महाराष्ट्र महायुतीने अजून सहा हजार रुपये टाकले, बारा हजार रुपये. कुठलाही फॉर्म भरला नाही, कुणी कुणाला विचारलं नाही, डायरेक्ट ट्रान्सफर केले बारा हजार रुपये. पुढच्या वर्षीपासून पंधरा हजार रुपये आपण डायरेक्ट ट्रान्सफर करतो. अरे जनधन अकाउंट माननीय मोदीजींनी सांगितलं, काढून बघा दहा वर्षाच्या अगोदर ज्याच्याकडं नॅशनलाइज बँकचा अकाउंट होता ना, पासबुक आणि चेकबुक, तो खूप श्रीमंत माणूस. म्हणजे गावातल्या आठ दहा लोकांकडे असायचे पासबुक आणि चेकबुक. नॅशनलाइज बँकेत कुणाला कोण बँक काय तो किती पैसे आहेत विचारायचा, उगाच काय जा तिकडं म्हणायचा. कुणाकडे कुणीही देत नव्हता, चेकबुक सोडून द्या पासबुक पण देत नव्हता. माननीय मोदीजींनी जनधन अकाउंट योजना सुरू केली. काढून बघा दोन हजार चौदा मध्ये झिरो बॅलन्स अकाउंट. आम्ही सगळ्या लोकांना सांगितलं चला झिरो बॅलन्स अकाउंट ओपन करा, विधवा बहीण असेल, कोणी अपंग असेल, आमच्या आजी आजोबा असेल, चला बँकेत म्हणून. लोक म्हणायला लागले वेड लागलाय काय, झिरो बॅ झिरो बॅलन्सवरती कधी अकाउंट ओपन होतोय? अरे कोणी सांगितलं? आमच्या तर मोदीजीने सांगितलंय करा म्हटलं ओपन. थोड्या लोकांनी आमच्यावरती विश्वास ठेवला आणि अकाउंट ओपन केले.
कोविड काळामध्ये त्यांच्या अकाउंटवरती कुठलाही फॉर्म न भरता सहा सहा हजार रुपये डायरेक्ट मोदीजीने त्यांच्या अकाउंटवरती पाठवले. This is a D B T, direct benefit transfer. ह्याला म्हणतोय आपण म्हणजे ऍक्च्युअली ज्याला गरिबी हटाव हा कार्यक्रम माननीय मोदीजीने one nation one ration card, one nation one ration, आपलं रेशन कार्ड घेऊन उत्तर प्रदेशमधून उद्या कराडमध्ये जरी आला तरी त्याला पाच किलो राशन मोफत मिळण्याची व्यवस्था माननीय मोदीजीने केली. गेली दहा वर्ष देतो, पुढची पाच वर्ष त्याला मोफत रेशन मिळणार आहे, which is an गरिबी. ऍक्च्युली म्हणजे पंचवीस कोटी लोकांना दारिद्र्य रेषेच्या खाली वरती आणलं, पुढच्या पाच वर्षासाठी त्यांना फुकट राशन मिळण्याचं काम हे भारतीय जनता पार्टीचं सरकार, एनडीएचं सरकार, मोदी सरकार करणार आहे.
खात्री पटली.
ह्याला ऍक्च्युली गरिबी हटाव म्हणतात.
लाडली बहीण योजना आपणच तर लाडलीना सांगावं लागेल, कारण हे सरकार चार पिलरवरती चालतंय. हे सरकार युवा शक्ती, नारी शक्ती, किसान शक्ती आणि गरीब कल्याण या फक्त चार पिलरवरती चालतंय. आणि त्यासाठीच सांगतो की मी जे म्हटलं की पहिल्या वेळी या दोन हजार चौदा मध्ये स्किल डेव्हलपमेंट नावाचं नवीन मंत्रालय सुरुवात झालं आणि स्किलिंग, रिस्किलिंग, अपस्किलिंग, अप्रेंटिसशिप आणि इंटर्नशिप यासारखे प्रोग्राम हे माननीय मोदीजीच्या काळात झाले. काँग्रेसने आतापर्यंत सगळ्यांना फक्त हात दाखवण्याचं काम केलेलं आहे, त्या हाताला कधी काम द्यायचं काम नाही केलं, त्याला स्किल्ड करायचं काम नाही केलं. माननीय मोदीजीने म्हणजे अप्रेंटिसशिप आणि इंटर्नशिप आता सुरू केलेला डायरेक्टली ज्याला आपण म्हणतोय आपल्या सी एस आर फंडमधून सुद्धा म्हणजे इंटर्नशिप सारखे नवीन कार्यक्रम सुरू करून प्रत्येकाला एक नवीन म्हणजे व्यावसायिक होण्यासाठी हा चांगला कार्यक्रम मोदीजीने म्हणजे स्किलिंगचा कार्यक्रम सुरू केलेला आहे. आपल्या महिला भगिनींसाठी रुरल डेव्हलपमेंट एजन्सीच्या मार्फत आज महिला भगिनीला डायरेक्टली चार लाख रुपयेपर्यंत लोन फक्त टू पर्सेंट इंटरेस्ट, महिला शक्ती म्हणजे नारी शक्ती म्हणून जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाच्या अंतर्गत रुरल डेव्हलपमेंटच्या अंतर्गत कुणी कुणाला घाण म्हणजे, अ, कुठलीही जमीन गहाण ठेवावी लागत नाही, पण चार पर्सेंट रेट ऑफ इंटरेस्टवरती चार लाख रुपयेपर्यंत लोन हे महिला भगिनीला सेल्फ हेल्प ग्रुपाच्या माध्यमातून देतात स्वतःचा व्यवसाय करण्यासाठी. ही आहे नारी शक्ती. मी थर्टी थ्री पर्सेंट रिझर्वेशन सांगितलं. मी प-, या वेगवेगळ्यांना सक्षम करण्यासाठी असे वेगवेगळे कार्यक्रम सातत्याने माननीय मोदीजीने तयार केलेले आहेत. ही आहे युवा शक्ती, ही आहे नारी शक्ती, ही आहे किसान शक्ती. किसान शक्ती सांगत असताना मी फंड ट्रान्सफरचं सांगितलं, पण आज म्हणजे कितीतरी शेतकरी जे आत्महत्या करत होते त्या शेतकऱ्यांसाठी किसान सन्मान निधी तर दिलाच, त्यांना इन्शुरन्स कार्ड दिलं, त्यांना किसान डेबिट कार्ड दिलं, त्यांना सॉइल हेल्थ कार्ड दिलं. हे काम जर कधी झालं असेल तर फक्त आणि फक्त माननीय मोदीजीच्या कार्यकाळामध्ये झालं. आज प्रत्येक किसान चार चार कार्ड आपल्या खिशात घेऊन फिरतात. अरे सॉइल हेल्थ कार्ड, त्याला खत कुठलं घालायचं? अरे अगोदर आपल्या हेल्थला काय पाहिजे? आपलं हेल्थ कार्ड आपल्याकडे नव्हतं, पण आज आपल्याकडे आभा कार्ड पण आलेलं आहे, आपलं हेल्थ कार्ड. आणि त्याशिवाय शेतकऱ्याला त्याचं स्वतःचं हेल्थ कार्ड पण मिळालेलं आहे, सॉइल हेल्थ कार्ड मिळालेलं आहे. हा बदल आहे दोन हजार चौदा पूर्वीचा भारत देश आणि दोन हजार चौदा पूर्वीचा आताचा भारत देश. तिथं नव भारत आपण ज्याला म्हणतोय की भारत देश बदलतोय, हा नवा भारत आहे. आपण गरीब कल्याणवरती सांगितलं, या अशा चार पिलरवरती चालणारं हे सरकार आपल्याला विकसित भारत या दृष्टीने ते पुढे न्यायचं आहे. खरं म्हणजे maharashtra सरकार हे डबल गतीने विकास करत होते. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस पर्यंत देवेंद्रजीच्या नेतृत्वाखाली डबल गतीने विकास या महाराष्ट्रामध्ये होत होता. डबल इंजिनचं सरकार आणि डबल गतीने विकास. दोन हजार एकोणीस मध्ये सुद्धा महाराष्ट्रातील जनतेने डबल इंजिनच्या सरकारला कौल दिला होता, महायुतीला कौल दिला होता, महाराष्ट्राच्या विकासासाठी कौल दिला होता. पण उद्धवजी ठाकरे यांना स्वतःचं पुत्र प्रेम आढळलं. उद्धवजी ठाकरे याने महाराष्ट्राचा विकास आवडला नाही, त्यांना स्वतःच्या पुत्रासाठी युती तोडली आणि महाराष्ट्राच्या विकासाला म्हणजे रोख जर कोणी दिली असेल तर ती त्याने दिली. आपल्याला विकसित भारत ट्वेंटी फॉर्टी सेवन जर करायचं असेल तर विकसित maharashtra ट्वेंटी फॉर्टी सेवन हे स्वप्न साकार करण्यासाठी परत एकदा या ठिकाणी येऊन महायुती निवडून यायला पाहिजे, या ठिकाणी येऊन अतुल बाबा निवडून यायला पाहिजे, तरच आपण म्हणजे आपण जे म्हणतोय की आपण विकसित भारताचं स्वप्न साकार करू. मी आपल्या सगळ्यांना रिक्वेस्ट करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे की परत एकदा आपल्याला विकसित भारताचं मोदीजीचं स्वप्न साकार करण्यासाठी आणि विकसित maharashtra हे स्वप्न साकार करण्यासाठी आपल्या सगळ्यांची साथ आणि मत आम्हाला कमळावरती पाहिजे. देणार का नाही? देणार तर परत एकदा माझ्याबरोबर दोन्ही हात वर करून भारत माता की वंदे, मोदीजी आप आगे बढ़ो. खूप खूप धन्यवाद.